मुंबईचा महापौर आणि एकनाथ शिंदेंचं हॉटेल राजकारण, भाजप देणार का हिरवा कंदील की मुंबईत पुन्हा सत्ता संघर्ष सुरू होणार? मुंबई केवळ आर्थिक राजधानी नाही, तर महाराष्ट्राच्या सत्तेचं हृदय मानलं जातं आणि या हृदयावर गेली पंचवीस वर्षे सलग एकाच पक्षाचं अविभाजित राज्य होतं, ते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. पण यंदाच्या महानगरपालिका निवडणुकांनी इतिहास मोडीत काढला आहे. पंचवीस वर्षाची सत्ता, परंपरा, दबदबा महायुतीनं सगळं एका झटक्यात उलटून टाकलं. आज महाराष्ट्रात एकच प्रश्न महत्त्वाचा ठरतोय, मुंबईचा पुढचा महापौर कोण होणार? आणि त्याहूनही मोठा प्रश्न, खरा बॉस कोण आहे? जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. हॉटेलमध्ये निर्णय आणि सभागृहात सत्ता. दुपारी चार वाजेपर्यंत शिवसेना शिंदे गटाच्या सर्व निवडून आलेल्या नगरसेवकांना वांद्रे येथील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये हजर राहण्याचे आदेश दिले जातात. लोकशाहीत निर्णय सभागृहात होतात असं आपल्याला शिकवलं जातं, पण महाराष्ट्रात सत्ता ठरते हॉटेलच्या कॉन्फरन्स रूममध्ये. खरं तर ही बैठक म्हणावी की सत्तेचा सौदा, की हा होता महापौर पदासाठीचा राजकीय डाव. Eknath shinde यांनी एकेकाळी बंडखोर अशी ओळख मिळवली, आज तेच शिंदे सौदेबाजीच्या केंद्रस्थानी आहेत. पण आकड्यांचा खेळ बघितला तर भाजपाचा शिंदेकडे वरचष्मा केल्यागत दिसतोय. मुंबई महापालिकेतील एकूण दोनशे सत्तावीस जागावर लढत होत होती. यात महायुतीने एकशे अठरा जागा, त्यात भाजपाने एकोणनव्वद जागा, म्हणजे सर्वात मोठा पक्ष भाजप ठरला आणि शिंदे गटाने एकोणतीस जागावर विजय मिळवला. आकड्यांनुसार चित्र स्पष्ट आहे, महापौर भाजपाचाच होणार असं गणित सांगतं आणि काही राजकीय विश्लेषक सुद्धा याच गणिताकडे वळत आहेत. पण राजकारण फक्त आकड्यांवर चालत नाही, ते गरजांवर, दबावावर आणि सौद्यांवर चालतं. आणि इथेच एकनाथ शिंदेची ताकद वाढताना दिसत आहे. पंचवीस वर्षाची ठाकरे सत्ता संपली, पण वारसा संपलाय का? आणि याचं उत्तर जवळजवळ हो मध्येच येताना दिसत आहे. उद्धव ठाकरे आणि ठाकरे कुटुंबासाठी ही निवडणूक केवळ पराभव नाही, तर तो एका युगाचा शेवट आहे असं मानलं जात आहे. मुंबईवर शिवसेनेचा भगवा, महापौर पदावर ठाकरे समर्थक आणि बीएमसीवर पूर्ण नियंत्रण हे चित्र आता इतिहासात जमा झालं आहे. भाजपानं रणनीतीने, संयमाने आणि संघटन बळावर शिवसेनेचा गड कोसळवला, पण खरी लढाई आता सुरू झाली आहे. भाजप विरुद्ध मित्रपक्ष. अडीच वर्षाचा फॉर्म्युला लावण्याची शिंदेंची खेळी दिसत आहे. शिंदे गटाकडून एक मागणी जोर धरते, महापौर पद अडीच अडीच वर्षासाठी वाटून घ्या. हा फॉर्म्युला महाराष्ट्रासाठी नवीन नाही. राज्यात सत्ता टिकवण्यासाठी वापरलेला हा प्रयोग आता मुंबईत उतरवण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. म्हणजे जे पूर्वी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी केलं गेलं तेच होताना दिसतंय. शिंदे गटाचं म्हणणं आहे, आम्ही सत्तेत भागीदार आहोत, फक्त पाठिंबा देणारे नाही. पण भाजप अजूनही शांत आहे, ना होकार ना नकार. महापौर पदासाठी लॉटरी पद्धतीनं आरक्षण ठरणार आहे. नगर विकास मंत्रालय पुढील आठवड्यात बीएमसीसह एकोणतीस महापालिकांसाठी महापौर आरक्षणाची लॉटरी काढणार आहे.
जर महापौर पद खुल्या प्रवर्गासाठी गेलं तर भाजप थेट आपला उमेदवार बसवू शकतो. पण जर आरक्षण बदललं तर शिंदे गटाची सौदेबाजी आणखी वाढणार. लॉटरी जरी कागदावर असली तरी डावपेच मात्र राजकीय आहेत. भाजपासमोर आज एक कठीण प्रश्न आहे की सर्वात मोठा पक्ष असून देखील महापौर पद वाटून घ्यायचं का? जर भाजपानं शिंदेंना अडीच वर्षे दिली तर कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण होईल. आता त्यात भाजपाचा मोठेपणा की शिंदेंची अट महत्त्वाची ठरते ते येणाऱ्या काळातच समोर येईल. आणि पद दिलं नाही तर महायुतीत तणाव वाढेल. एकीकडे भाजपाचा आत्मविश्वास तर दुसरीकडे शिंदेंची किंगमेकर भूमिका. मुंबईचा महापौर फक्त पद नाही, तो राजकीय संदेश आहे. मुंबई कुणाची, सत्ता कुणाची? आज मुंबईत भाजपाकडे संख्याबळ आहे, शिंदेंकडे सौदेबाजीची ताकद आहे आणि ठाकरे गटाकडे फक्त आठवणी राहिल्यात. पण राजकारणात शेवटचा शब्द नेहमी ताकदवानाचाच असतो. भाजप जर ठाम राहिला तर मुंबईत पहिल्यांदाच पूर्णपणे भाजप महापौर दिसेल आणि जर शिंदेंना हिरवा कंदील मिळाला तर हॉटेलमधून सभागृहापर्यंतचा हा खेळ महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय म्हणून लिहिला जाईल. आता सर्व परिस्थिती पाहता आपण दोघे भाऊ वाटून वाटून खाऊ हे सूत्र चालतं की दोघे भाऊ भावकीसारखे भांडतात, हे तर येणारा काळच ठरवणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, मुंबईचा महापौर पद कुणाकडे जाईल? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.